विद्याप्रवेश शाळा पूर्वतयारी कार्यक्रम इयत्ता पहिली विद्यार्थी कृतीपुस्तिका. सदरच्या व्हिडिओमध्ये आपण कृतीपत्रिका सातचा अभ्यास करणार आहोत. तर यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, खाली दिलेल्या चौकटीमध्ये तुझ्या कुटुंबातील व्यक्तींचे तुला जमेल तसे चित्र काढ. म्हणजेच काय करायचं आहे, तुमच्या कुटुंबात ज्या ज्या व्यक्ती आहेत त्या व्यक्तींचे चित्र काढण्याचा प्रयत्न आपण करायचा आहे. वास्तविक कुटुंबामध्ये कोण कोण असतं, तर आई, बाबा, आजी, आजोबा, भाऊ, बहीण, काका, काकी, चुलत भाऊ, चुलत बहीण वगैरे आपली नाती असतात, बरोबर ना? तर आपण तुमच्या कुटुंबामध्ये यापैकी कोण कोण आहेत यांची सर्व प्रथम काय करायचे आहेत, चित्र काढायचे आहेत. तर सुरुवातीला जो पहिला चौकोन दिसतोय त्याच्यामध्ये तुम्ही स्वतःचं चित्र काढायचं आहे. तर चित्र काढत असताना ते योग्यच तुमच्यासारखंच आलं पाहिजे असं अपेक्षित नाही. तर पहिल्या चौकोनामध्ये तुम्ही तुमचं चित्र काढायचं आहे. त्यानंतर इथे डाव्या बाजूला आईचं चित्र काढायचं आहे, त्याच्यासमोर बाबांचं चित्र तुम्हाला काढायचं आहे. आता इथं मी चित्र काढून दाखवलेलं नाही, ते तुम्ही तुमच्या कल्पनेनं चित्र काढायचं आहे. त्यानंतर त्याच्या खाली डाव्या बाजूला आजीचं चित्र काढायचं आहे आणि आजीचं चित्र काढून झाल्यानंतर त्याच्या पुढे समोरच आजोबांचं चित्र काढायचं आहे. त्यानंतर त्याच्या खाली भाऊ, तुमच्या भावाचं चित्र काढायचं आहे आणि त्याच्या पुढे बहिणीचं चित्र काढायचं आहे. या व्यतिरिक्त तुम्हाला तुमच्या कुटुंबामध्ये यापैकी कोणी नसेल तर तुम्ही काका, काकी, चुलत भाऊ, चुलत बहीण यांची देखील तुम्ही चित्र छान सुंदररित्या काढू शकता. आणखी ते तुम्ही तुमच्या शिक्षकांना दाखवायचं आहे. तर या कुटुंबामध्ये आपल्याला काय करायचं आहे, तर तुमच्या कुटुंबातील वेगवेगळे जे सदस्य आहेत त्या सदस्यांची ओळख होण्यासाठी किंवा कुटुंबामध्ये कोण कोण राहतं याची ओळख होण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, या प्रत्येक व्यक्तींची चित्र आपल्याला इथं काढायचं आहे. यावरून काय आपल्याला साध्य होणार आहे, तर आपल्या कुटुंबामध्ये आई असते, बाबा असतात, आजी असते, आजोबा असते, भाऊ असतो, बहीण असते, काका असतात, काकी असते, चुलत भाऊ असतात, चुलत बहीण असते. म्हणजे जी वेगवेगळी नाती आहेत त्या नात्यांची ओळख होण्यासाठी आपल्याला ही ॲक्टिव्हिटी पूर्ण करून घ्यायची आहे. तर याच कृतीपत्रिकेमध्ये एक गमतीचं पान दिलेलं आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, मार्ग शोधायचा आहे आणि त्या फळाजवळ आपण जायचं आहे. तर आपण पहिल्या मार्गाने जाऊया, ते कुठलं कुठ कोणत्या फळापर्यंत आपण पोहोचतो आपण ते पाहूया. तर हे पहा, आपण पहिल्या मार्गाने ज्यावेळी गेलो त्यावेळी आपण सफरचंदजवळ आपण पोहोचलेलो आहोत. आपण आता दुसऱ्या मार्गाने जायचा प्रयत्न करूया. तर हे पहा, आपण कुठे पोहोचलो? बरोबर, द्राक्षाजवळ आपण पोहोचलेलो आहोत. आता आपण तिसऱ्या मार्गाने जायचा प्रयत्न करूया. तर हे पहा, आपण कुठे पोहोचलेलो आहोत? ही पेरूची फोड दिसते, तर आपण पेरूच्या फोडीजवळ पोहोचलेलो आहोत. आणि शेर सर्वात शेवटी जो चौथा मार्ग आहे त्यानं जर आपण जायचा प्रयत्न केला तर आपण कुठे पोहोचलेलो आहोत? तर केळ, केळाजवळ पोहोचलेलो आहोत. हे एक आपले गमतीचं पान आहे. म्हणजे याच्यावरून आपण जो मार्ग ज्या मार्गाने जाणार आहे तर तो ट्रॅक न चुकवता आपण सरळ त्या ट्रॅकनं जाण्यासाठी जो योग्य मार्ग आहे तो आपण निवडण्यासाठी ही ॲक्टिव्हिटी आपल्याला दिलेली आहे. याच्यावरून तुमचा लेखनाचा देखील सराव खूप छान पद्धतीनं होणार आहे. तर या कृतीपत्रिकेमध्ये आपण गमतीचं पान पाहिलं आणि गमतीचं पानामध्ये वेगवेगळ्या त्या त्या फळापर्यंत पोहोचण्यासाठी आपण कसं जाऊ शकतो याचा अभ्यास केलेला आहे. आणि त्याच्यापूर्वी आपल्या कुटुंबातील सदस्यांची ओळख होण्यासाठी आपण आपले कुटुंब म्हणून आपल्या घरातील ज्या ज्या व्यक्ती आहेत त्यांची चित्रे काढण्याचा प्रयत्न केलेला आहे. ही ॲक्टिव्हिटी तुम्हाला समजली असेल. धन्यवाद.